पारोळा येथे झाशीच्या नेवाळकरांचा किल्ला आहे. झाशीचे राजघराणे नेवाळकर हे पारोळ्याचे जहागीरदार होते. कोकणस्थ तांबे हे कालांतराने येथे स्थायिक झाले, म्हणून ह्या गावाला झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे माहेर असल्याचे सांगितले जाते. तसेच राणी लक्ष्मीबाई यांचे दत्तक पुत्र आनंदराव नेवाळकर उर्फ दामोदरराव नेवाळकर यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर इसवी सन अठराशे एकोणपन्नास साली याच गावात झाला. त्यांचे वडील वासुदेवराव नेवाळकर हे पारोळ्याचे जहागीरदार होते. शहराच्या सुरुवातीला झाशीच्या राणीचा व शिवाजी महाराजाचा सुंदर असा पुतळा आहे. शहराच्या जवळच विचखेडे नावाचे सुंदर गाव आहे. या गावात गणपतीचे पुरातन मंदिर आहे. त्याचे आता बांधकाम सुरू आहे. पारोळा अतिशय सुंदर शहर आहे. पारोळा आता शैक्षणिक केंद्र झाले आहे. पुरातन बालाजी मंदिर आता बांधले जात आहे. गावाचे नाव शिरोळे आडनाव असणाऱ्या लोकांनी गावाचे नाव पारोळे ठेवले. नंतर काही दिवसात ते नाव पारोळा झाले. शिरोळे ते पारोळे असे शिरोळेकरांचे ब्रीदवाक्य आहे. झाशीच्या महाराणी लक्ष्मीबाई यांचे दत्तक पुत्र आनंदराव नेवाळकर उर्फ दामोदरराव गंगाधरराव नेवाळकर यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर इसवी सन अठराशे एकोणपन्नास साली इथेच झाला. त्यांचे वडील वासुदेवराव नेवाळकर हे पारोळ्याचे जहागीरदार होते. पारोळा तालुक्यात एकशे चौदाहून अधिक गावे आहेत, जी प्रामुख्याने शेतीवर आधारित आहेत. तालुक्यात आडगाव, बहादरपूर, भिलाली, भोकरबारी, चोरवड, दहिगाव, धाबे, मुंडाणे आणि लोणी यांसारखी महत्त्वाची गावे व खेड्यांचा समावेश आहे. तालुक्याच्या पश्चिमेस अमळनेर आणि पूर्वेस एरंडोल तालुके आहेत. तालुक्याच्या प्रमुख गावे आडगाव, अंबापिंपरी, बहादरपूर, भिलाली, भोकरबारी, भोलाणे, चोरवड, दाबपिंपरी, दहिगाव, दाळवेल, देवगाव, धाबे, ढोली, हिवरखेडे, बीके, ख, सीम, इंधवे, इटावे, इटनेर, खोलपिंपरी, लोणी, बु, ख, सीम, मंगरुळ, महू, म्हसवे, मोहाडी, मोंडाणे, मोरफळ, मुंदाणे, नगाव, पाथर्डे, पिंपरी तील पारोळा तालुक्यातील प्रमुख धरण बोरी मध्यम प्रकल्प तामसवाडी धरण हे आहे. हे धरण बोरी नदीवर असून तालुक्याच्या सिंचन आणि पाणीपुरवठ्याची मुख्य गरज भागवते. या व्यतिरिक्त तालुक्यातील कंकराज लघु पाटबंधारे तलाव हे देखील महत्त्वाचे आहे, जे बोरी उजव्या कालव्याने भरले जाते. पारोळा तालुक्यातील धरणे आणि वैशिष्ट्ये. बोरी धरण, तामसवाडी. हे धरण इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी दरम्यान बांधले गेले. हे एक मातीचे व दगडी धरण आहे. कंकराज लघु प्रकल्प. बोरी धरणाच्या पाणीसाठ्यावर हे तलाव पुनर्भरण रिचार्ज केले जाते. पाणी पुरवठा. या धरणांद्वारे पारोळा शहर आणि तालुक्यातील दहा बारा गावांना पाणीपुरवठा केला जातो. महत्त्व. पावसाळ्यात हे धरण पूर्ण भरल्यास नदीपात्रात पाणी सोडावे लागते, ज्यामुळे शेतीसाठी ते वरदान ठरते.
जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यात तामसवाडी गावाजवळ बोरी नदीवर उभारलेले बोरी धरण हे एक महत्त्वाचे मध्यम सिंचन प्रकल्प आहे. इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी दरम्यान बांधलेले हे मातीचे आणि दगडी धरण असून यातून तापी उपनदीच्या बोरी पात्रातील पाणी अडवून सिंचनासाठी वापरले जाते. जिल्ह्यातील बोरी नदी. संपादन. ही बोरी नदी तापी नदीची उपनदी आहे. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील चिराई या गावाजवळ तिचा उगम आहे. पुढे ती विराणे गावालगत लागून बोरी धरण येथून मार्गक्रमण करून आर्वीवरून अमळनेरच्या दिशेने जाते. जळगाव जिल्ह्यातील बोहोरे गावाजवळ ती तापीला मिळते. भोकरीबारी नदी, चिखली नाला व कानोली नदी या बोरीच्या उपनद्या आहेत. खानदेशातील मुख्य नद्यांपैकी बोरी नदी एक आहे.
Where you can direct a voice, create realistic dialogue, and so much more. Edit these